गगनबावडा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाकाबंदी केली. पोलिसांनी संशयित वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये विनापरवाना 38,000 रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. वाहन आणि मद्यासह एकूण 4,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गगनबावडा पोलिसांनी जप्त केलाय. बुधवारी सायंकाळी गगनबावडा चौकात पोलीस नाकाबंदी करत असताना करूळ आणि भुईबावडा घाटातून येणाऱ्या वाहनांची तपासणी केली. त्यावेळी पोलिसांनी MH 12 MB 9786 या क्रमांकाची कार थांबवली. या कारमध्ये गोवा राज्यात विक्रीसाठी असलेल्या 38,000 रुपये किमतीच्या मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. 3,80,000 किमतीची चारचाकी आणि मद्य असा एकूण 4,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी इचलकरंजीत राहणाऱ्या विजय उर्फ दिग्विजय पांढरपट्टे आणि अजित विश्वनाथ भंडारे या दोघांना गगनबावडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम परीट, शरद इंजुळकर, सूरज देसाई, ASI Saundale, Digambar Patil, Satish Patil या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.